देशभरामध्ये आज शिवजन्मोत्सवाचा सोहळा मोठ्या आनंदात आणि उत्साहात पार पडतोय. खरं तर या शिवजयंतीच्या दिनी आपण पाहतो की वेगवेगळ्या मूर्तिकारांनी साकारलेल्या मूर्तीतून आपल्याला इतिहासाची उजळणी होत असते. अनेक प्रसंग दाखवणारे मूर्ती हे अनेक शिल्पकार तयार करत असतात, घडवत असतात. अशीच एक शिल्पकला घडवली आहे दीपक थोपटे यांनी. पुण्यातले हे दीपक थोपटे यांनी या ठिकाणी आपण जर पाहिलं तर अशा अफजल खानाचा वध या प्रसंगावरती त्या ठिकाणी त्यांनी या अफजल खानाची प्रतिकृती या ठिकाणी साकारलेली आहे. जवळपास 18 फूट उंच अशी ही अफजल खानाची आपल्याला भव्य मूर्ती या ठिकाणी पाहायला मिळते आणि छत्रपती शिवाजी महाराजांची देखील त्यांचा कोतळा बाहेर काढतानाचा जो प्रसंग आहे तो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाचा शिवाजी महाराजांनी वध केला आणि तोच प्रसंग खऱ्या अर्थाने पुरंदरच्या किल्ल्यावरती दाखवण्याचा प्रयत्न जो आहे तो या ठिकाणी केला जाणार आहे. पुढील काही महिन्यांमध्ये हाच पुतळा जो आहे तो पुरंदरच्या किल्ल्यावरती आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि याकडूनच जर आपण पाहिलं तर महाराष्ट्र शासनाच्या वतीने याला निधी उपलब्ध करून दिला जातोय आणि पुरंदरवरती एक भव्य दिव्य जो पुतळा आहे तो या ठिकाणी अशा पद्धतीने साकारताना आपल्याला पाहायला मिळतोय. या पुतळ्याची वैशिष्ट्य म्हणजे ज्या पद्धतीने आपल्याला इतिहासामध्ये अफजल खानाच्या शरीरयष्टीबद्दल सांगितलं होतं तसाच धिप्पाड शरीराचा अफजल खान आपल्याला या ठिकाणी दीपक थोपटे यांनी साकारल्याचं पाहायला मिळते. जवळपास अफजल खान यांच्या या पुतळ्याची उंची जी आहे ती 18 फूट आहे आणि या ठिकाणी आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची उंची जर पाहिली तर ही जवळपास 13 फुटाची ही मूर्ती आहे आणि जवळपास दोन्हीही मूर्त्या या लोखंडाच्या आहेत आणि जवळपास 8 टनाच्या या मूर्त्या आहेत. आणि एकूणच आता या मूर्त्या आता पुरंदरच्या गडावरती आपल्याला पाहायला मिळणार आहेत. पुरंदरच्या गडावरती या मूर्त्या साकार होणार आहेत. खरं तर याला जवळपास 15 ते 20 जे इतिहास संशोधक आहेत त्यांच्या माध्यमातून अभ्यास घेऊन दीपक थोपटे यांनी ही मूर्ती साकारलेली आहे. म्हणजेच कुठलीही यामध्ये चूक दिसू नये यासाठी हा संपूर्ण प्रयत्न केला गेलेला आहे. यासोबतच ही मूर्ती घडवण्यासाठी, या दोन्ही मूर्त्या घडवण्यासाठी जवळपास 15 कारागीर या मूर्तीला साकारण्यामध्ये गेल्या अनेक महिन्यांपासून काम करत होते. जवळपास 9 महिन्यांचा कालावधी या दोन्ही मूर्ती साकारण्याला लागलेले आहेत आणि आता ह्याच दोन मूर्ती पुरंदरच्या पायथ्यावरती आपल्याला खरं तर पुढील काही काळांमध्ये पाहायला मिळणार आहेत. आणि एकूणच ह्याची पुढची जी प्रक्रिया आहे म्हणजे त्या पुतळ्याला रंगरंगोटी करून पुढे आपल्याला पुरंदरच्या किल्ल्यावरती हा प्रसंग जो अफजल खानाचा वध हा जो प्रसंग आहे इतिहासाची साक्ष देणारा हा प्रसंग आपल्याला पुरंदरच्या किल्ल्यावरती पाहायला मिळणार आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, bakharlive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.